ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाने केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी नागराजने आता भयानक खेळी खेळून सुमनच्या साथीने आता प्रियाच्या पापाचा हंडा फोडून प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आता नागराज कसा रविराज समोर आणतो आणि जेव्हा आता समोरासमोर तन्वीच्या पायातील तुळशीपत्राची खून गायब असल्याचे आता जेव्हा रविराज त्याच्या स्वतःच्या डोळ्याने बघतो, तर आता प्रियाने आपला फायदा उचलून आपल्याला खोटे सांगून मूर्ख बनवले आणि तन्वी बनवून आपल्या घरात प्रॉपर्टीसाठी घुसली, हे सत्य आता नागराजने रविराज समोर आणून सत्याची खात्री होताच आता रविराज कशी प्रियाची हकालपट्टी करतो हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. शेरास सव्वा शेर बनून तन्वीला महाठग ठरलेल्या नागराजने आता झोपेतच तन्वीचा कार्यक्रम करून आगीत तेल ओतून आता सुमनच्या साथीने प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राची खून नसल्याचे आता समोर आणलेले असते आणि त्या क्षणी तळपायाची आग मस्तकात जाऊन पिसाळलेला रविराज हा भडकलेल्या डोळ्यांनी आता आग ओतून कशी प्रियाची हकालपट्टी करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये आता प्रियाच्या नावावरती रविराजने जी प्रॉपर्टी केलेली असते त्या प्रॉपर्टीचे सर्व पेपर्स आता दम देऊन नागराजने त्याच्या ताब्यात घेतलेले असते आणि तन्वीच्या कानाखाली मारून आता कोऱ्या स्टॅम्प पेपरवरती आता तन्वीच्या सह्यासुद्धा घेतलेल्या असतात. याचा आता तन्वीला राग आलेला असतो आणि प्रिया विचार करते की या किल्लेदाराची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी खूप मोठी रिस्क घेतली आणि नागराज, मी तुला ही प्रॉपर्टी अशी सहजासहजी तुझ्या घशात जाऊ देणार नाही, असे म्हणत आता नागराज विरुद्ध आता रविराजच्या मनात आग ओतण्याचे काम चालू करते. तर आता सुरुवातीलाच तन्वीने रविराजला सांगितलेले असते की नागराज काका माझ्याशी आता चांगलं वागत नाही आहे बाबा आणि मी या घरात आलेले कदाचित त्यांना बघवत नाही आहे. तर त्यावेळेस आता तन्वीने रविराजला नागराज काकांना काहीही बोलू नका असं सांगितलेलं असतं. त्यानंतर आता तन्वी दुसरा डाव खेळते आणि तिच्याजवळचे आता 2 पैशाचे बंडल तन्वी ही गुपचूप नागराजच्या कपाटात ठेवते आणि आता इकडे रविराज, नागराज, सुमन तिघेही बसलेले असताना पळतच तन्वी तिथे येते आणि घाबरतच म्हणते की बाबा, मी माझी कॉलेजची फी भरण्यासाठी पैसे काढून आणले होते, पण ते पैसे माझ्या रूममधून गायब झाले. तर आता लगेच सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो की बाळ तन्वी असे कसे गायब होतील? नागराज म्हणतो की तन्वी, तू व्यवस्थित बघितले का?
घर सोडून पैसे काय कुठे दुसरीकडे जाणार आहे का? तेवढ्यात आता सुमन उठून नागराजच्या कपाटातून ते दोन पैशाचे बंडल घेऊन येते आणि म्हणते की तन्वी, हे आहे का तुझे पैसे? तर तन्वी म्हणते हो. तन्वी म्हणते की पण सुमन काकी, तुम्हाला हे पैसे कुठे भेटले? तेव्हा सुमन म्हणते की यांच्या कपाटात हे पैसे मला सापडले. ती ऐकून नागराजला मोठा धक्का बसलेला असतो. नागराज म्हणतो की सुमन, काय बोलतेस तू? तू काय डोक्यावर पडली का? मी कशाला त्या तन्वीचे पैसे घेईल? तर लगेचच तन्वी म्हणते की नागराज काका, तुम्हाला जर पैसे लागत होते तर मला विचारायचे ना, मी दिले असते. असे चोरून कशाला पैसे घेतले? तेव्हा आता नागराजला मोठा धक्का बसतो आणि आता तन्वीचे सर्व कटकारस्थान आता नागराज समोर आलेले असते. नागराज म्हणतो की तन्वी, तू काय बोलतेस आणि दादाच्या मनात माझ्याविषयी तू विष पेरते ना? तर आता रविराजसुद्धा नागराजवर भडकलेला असतो. लगेचच नागराज म्हणतो की दादा, मी या तन्वीचे कशाला पैसे घेईल? माझ्याकडे काही पैसे नाहीत का? तर मी तन्वीला दिले असते पैसे. तेव्हा रविराज म्हणतो की मी असताना तुला तन्वीला पैसे देण्याची गरज आणि वेळही येणार नाही नागराज. नागराज म्हणतो तन्वी, हे पैसे तुझेच आहे कशावरून? तेव्हा तन्वी म्हणते की हे रबर बँड, काल मला हे पैसे ठेवण्यासाठी माझ्याकडं या पैशाचा बंडल बांधायला काही नव्हते, तेव्हा मी माझ्या केसाचा रबर बँड या नोटांना लावला होता. तेव्हा आता ते पैसे तन्वीचेच असल्याचे आता रविराज समोर खात्री झालेली असते आणि आता भडकलेला रविराज हा नागराजला चांगला समाचार घेऊन रागाने आतमध्ये निघून जातो. तर इकडे आता तन्वीचे सर्व कट कारस्थान नागराजसमोर आलेले असते आणि आज दादाच्या मनातून आपला विश्वास या तन्वीने उडवल्याचा आता नागराजला भयानक राग आलेला असतो. आणि त्या क्षणी आता नागराज म्हणतो की ही तन्वी आता नाकापेक्षा जड झाली आणि आता ही प्रॉपर्टी मला सहजासहजी मिळू देणार नाही आहे. तेव्हा आत्ताच या तन्वीचा कार्यक्रम केलेला बरा. तसंही मी तन्वीच्या नावावरची प्रॉपर्टी माझ्या नावावरती आता करून घेतलेलीच आहे आणि हीच वेळ आहे तन्वीला आता या घरातून हाकलून देण्याची, असा आता विचार मनात आणून लगेचच नागराज हा सुमनकडे येतो आणि सुमनला म्हणतो की ही तन्वी काय डोक्यावर पडली का? आज दादाच्या मनात माझ्याविषयी विष पेरण्याचा तिने प्रयत्न केला. सुमन म्हणते की पण तुम्ही तिचे पैसे कशाला घेतले होते? तेव्हा नागराज म्हणतो की अगं सुमन, मी कशाला त्या तन्वीचे पैसे घेऊ? माझ्याकडे काय पैसे नाहीत काय? आणि मला माहीत आहे ह्या सर्व या प्रियाचा डाव आहे. हटकून हिने माझ्या कपाटात पैसे घेऊन माझ्यावर चोरीचा आळ घेतला. सुमन म्हणते की पण तन्वी अशी कशाला करील? तुम्ही हे असं काय बोलता?
तर आता सुमनने देखील नागराजला तोंडावर आपटवलेले असते. तेव्हा नागराज विचार करतो की आता आपल्याला आता तन्वीला सुद्धा तोंडावरच आपटवायची. तर आता नागराज हा तन्वीकडे येतो आणि दरवाजा बंद करून आता नागराज हा तन्वीला म्हणतो की तन्वी, तू हे मुद्दाम केलंस मला माहिती आहे आणि तू माझ्याबरोबर असा बदला घेतला का माझा? तेव्हा तन्वी म्हणते की माझ्या कानाखाली मारून बळजबरीने प्रॉपर्टीचे पेपर्स हिसकावून घ्यायला तुम्हाला कसं काही नाही वाटलं? तेव्हा नागराज म्हणतो की अगं तन्वी, त्या प्रॉपर्टीमध्ये काही भाग मी तुला देणारच होतो, पण तुला एवढासुद्धा दम नाही निघाला का? आणि आज तू दादाच्या मनात माझ्याविषयी विष पेरले. तर आता तन्वी म्हणते की माझ्याकडे दुसरा तुम्ही कोणता पर्यायच ठेवला नव्हता. तेव्हा नागराज म्हणतो की तन्वी, हे बघ, आता आपल्याला या रविराजची जर सगळी प्रॉपर्टी आता हिसकावून घ्यायची असेल तर आपल्याला भांडून चालणार नाही आणि दोघांनी एक राहायला हवे आणि मी तुला या प्रॉपर्टीतून निम्मी प्रॉपर्टी तुला देईल. तर आता तन्वी म्हणते ठीक आहे, पण माझ्याशी गद्दारी करायची नाही नागराज काका, कारण मी खूप मुरलेली आहे आणि मी एवढ्या सहजासहजी हार मानणारातली नाही आहे. तर हसतच नागराज म्हणतो काय बोलतीस तन्वी, मी तुला काय फसवणार आहे का आणि तुला काय रस्त्यावर फेकून देणार असं तुला वाटलं का? तर लगेचच तन्वी म्हणते की नाही, तुम्ही तसं करणार नाही, कारण मी तुम्हाला तसं करूही देणार नाही. तर आता नागराजने गोड बोलून आता तन्वीचा काटा काढण्याचा मोठा डाव आखलेला असतो. तर आता तन्वीच्या पायातील ते तुळशीपत्राची खूण हळूहळू आता गायब झालेली असते हे नागराजच्या लक्षात आलेले असते आणि नागराज त्याच गोष्टीचा फायदा उठवणार असतो. आणि आता त्यासाठी आता नागराज तन्वीच्या पायातील तुळशीपत्र कधी एकदा गायब होते, कायमचे पुसट होतो याची आता नागराज वाट बघत असतो आणि अखेर तो दिवस उजाडतो आणि नागराज आता मोठा डाव साधतो. तर आता तन्वी ही झोपलेली असताना हळूचच दरवाजा उघडून नागराज आता तन्वीच्या रूममध्ये येतो आणि तन्वीच्या पायावर तुळशीपत्र नसल्याचे आता नागराज खात्री करतो आणि ताबडतोब नागराज आता खाली जाऊन वर सुमनला घेऊन येतो आणि म्हणतो की मी तुला आज एक तन्वीचं सत्य दाखवतोय सुमन, पण त्या ठिकाणी तू काही एक बोलायचं नाही बरं का. तर लगेचच सुमन म्हणते ठीक आहे. आणि नागराज आता सुमनला तन्वीच्या रूममध्ये घेऊन येतो तर तन्वी तिथे झोपलेली असते. तर आता नागराज तिथे सुमनला घेऊन येताच आता तन्वीच्या पायावरती तुळशीपत्र नसल्याचे सुमनला सुद्धा दिसलेले असते. पटकन आता नागराज सुमनला घेऊन बाहेर येतो आणि आता रविराज समोर येताच नागराज म्हणतो की दादा, मला तुला एक मोठं सत्य सांगायचं आहे आणि जे सुमनने सुद्धा बघितलं.
रविराज म्हणतो, काय झालं नागराज? तर लगेचच नागराज म्हणतो की दादा, सुमन जे 5 महिन्यापूर्वी आपल्याला सांगत होती तेच खरं आहे. आणि लगेचच रविराज म्हणतो की काय? तर नागराज म्हणतो, सुमन तूच सांग. तर सुमन म्हणते की भाऊजी, आज आम्ही तन्वीच्या दोन्हीही पायावरती तुळशीपत्र नसल्याचे आमच्या डोळ्यांनी बघितलं आणि आता तुम्हीसुद्धा तुमच्या डोळ्यांनी बघा. तेव्हा आता नागराजला मोठा धक्का बसून ताबडतोब आता तिघेही तन्वीच्या बेडरूममध्ये आलेले असतात आणि त्याच वेळेस आता रविराजच्या डोळ्यासमोर तन्वीच्या पायावरती तुळशीपत्र नसल्याचे आता समोर आलेले असते आणि रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अगदी जवळ जाऊन डोळे मोठे करून आता रविराजने तन्वीचे दोन्ही पाय बघितलेले असतात आणि ते कोरे खट्ट असतात. तेव्हा आता रविराजला भयानक सत्याचा त्या क्षणी भयानक उलगडा झालेला असतो आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आता रविराज समोर आलेले असते. त्यानंतर आता नागराज हा रविराजला बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो की दादा, आता ही वेळ तन्वीला हाकलून देण्याची नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, प्रिया ही तन्वी नाही हे आता आपल्याला समजलं, पण ती तन्वी बनून आपल्या घरामध्ये का घुसली, तिचा काय हेतू आहे हे आता आपल्याला शोधून काढायचं आणि त्यासाठी आपण तन्वीला रंगेहात पकडून तन्वीवर करडी नजर ठेवायची. तर आता रविराजला सुद्धा नागराजचे म्हणणे पटलेले असते आणि रविराजने डोक्याला हात लावलेला असतो. तळपायाची आग मस्तकात जाऊन रागाने रविराज म्हणतो की नाही नागराज, त्या कोऱ्या खट्ट पायाच्या प्रियाला मी आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढून हकालपट्टी करणार आहे. ते ऐकून आता नागराजला भयानक धक्का बसलेला असतो. तर आता रविराज प्रियाची आता पिसाळलेल्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.